नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळी 6:30ला दादाचा कॉल आला आणि त्याने सांगितलं की कालच्या पावसामुळे झाडं पडलीत म्हणून. बहुतेक त्यांनी दुरून बघितले होते घरून. तर आपण आपल्या शेतामध्ये आलो आहे आज रानामध्ये. तर बघू शकता, जंगली जे डुकरं आहेत त्यांनी सगळे झाडांची नासधूस केलेली आहे. 8 नारळाची झाडांची नासधूस केलेली आहे आणि 3 आंब्याची झाडं तोडलेली आहेत. अशा प्रकारे यांची नासधूस केली आहेत. बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे एक नारळाचं झाड आहे आणि हे एक नारळाचं झाड आहे. अशा प्रकारे त्यांनी डुकरांनी नासधूस केलेली आहे. आपण पुढे बघूयात अजून. हे बघा, याची सुद्धा खांदी तोडलेली आहेत त्यांनी. हे बघा, अशा प्रकारे नासधूस केलेली आहे. मी आज टिकास पावडा घेऊन आलेलो होतो. जसे सांगितले भावानी फोन करून की बा झाडं पडलेत, चला आपण परत गाडूया म्हणून, तर ते येऊन बघतोय तर अशा प्रकारे नासधूस केलेली आहे डुकरांनी. बघू शकता, हे तोड मोकळ केले आहे सगळे हे. यावर काय गव्हर्नमेंट काय आपल्याला नुकसान भरपाई तर देणार नाही मित्रांनो. काय करावं यावरती उपाय सांगा तुम्हीच. अशा प्रकारे नुकसान केलेलं आहे. हे बघा, असली नासधूस केलेली आहे झाडांची. हा झाड बचावला, इथे सुद्धा उगदण्याचा प्रयत्न केले आहेत. हा बघा मित्रांनो, हा एक झाड अख्खा उगदून ठेवलेला आहे. हे बघा, इथलं फणसचं झाड सुद्धा तोडलेलं आहे त्यांनी. लई नुकसान केलेले आहे मित्रांनो. अरे देवा. पुढं बघूयात मित्रांनो आपण अजून काय केले. हे बघू शकता मित्रांनो, इथलं सुद्धा एक फणसचं झाड त्यांनी उगदून नाश केलेला आहे झाडाचा.
भरपूर नुकसान केलेली आहे आज डुकरांनी रानातली. एवढं कंपाऊंड वॉल असून सुद्धा नासधूस केली आहे डुकरांनी. अशा प्रकारे 3 आंब्याची झाडे आणि 8 नारळाच्या झाडांचे नुकसान केलेले आहेत मित्रांनो. हे बघा, हे झाड सुद्धा उगवण्याचा प्रयत्न केला आहे माकडांनी, काय माकडांनी म्हणतो, डुकरांनी. आपण काहीतरी मागणी करूया प्रशासनाकडून. किंवा डुकरांच्या बंदोबस्तीसाठी काहीतरी आपण मागणी घालूया.